नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या संदर्भातले जे प्रवेश असतात त्या संदर्भात विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. दरवर्षी आपल्याकडं अनेक विद्यार्थी एनरोल करतात आणि त्या माध्यमातून त्यांचे प्रवेश करून देण्याचं काम गेली सहा वर्षापासून आपण करतोय. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारचे पर्याय पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहेत. बाकी कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि हे सगळं मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. चला तर आपण आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला शेअर करतोय, जे की आता अनेक पालकांसमोर प्रश्न आहे. मागच्या आठवड्याभराचा जो काय एन टी एच्या संदर्भात जो धुराळा उडाला, अनेक वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट झाले, अनेक व्हिडिओ असे होते की आता रिनीट होणार का, कारण काही ठिकाणी कोर्टामध्ये वगैरे याचिका दाखल झाल्या आणि एका बाजूला काही विद्यार्थ्यांकडनं रिनीट व्हावी याची डिमांड होती आहे, दुसऱ्या बाजूला ज्यांना मार्क्स मिळाले त्यांचं म्हणणं आहे की रिनीट न होता प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे. अशा दोन्ही बाजूनं या सगळ्या गोष्टी आतापर्यंत मागच्या काही दिवसामध्ये होत होत्या. ज्या विद्यार्थ्याच्या वतीनं पी आय एल फाईल झालेली होती त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं काल जजमेंट दिलं. जजमेंट म्हणता येईल म्हणता नाही येणार, गाईडलाईन दिल्या. त्यामध्ये पहिली गाईडलाईन होती की एन टी एवर जे आरोप झाले त्याचं त्यांनी उत्तर लवकरात लवकर सादर करावं. दुसरा विषय असा होता की जी काउन्सिलिंग प्रक्रिया आता सुरू होणार आहे तर ती या त्याला थांबवता येणार नाही. आणि एक मध्ये होतं की तुम्हाला पुढची हिअरिंग जी आहे साधारण मला वाटतं आठ किंवा अकरा जुलै, मला एक्झॅक्ट डेट माहीत नाही, पण या दोन्ही तारखेपैकी एका दिवशी जी तर नेक्स्ट हिअरिंग होणार आहे. मग आता पालकांपुढं आणि विद्यार्थ्यांपुढं प्रश्न पडलेला आहे की नेमकं आता आपण काय करायचं, पुढची प्रोसेस नेमकी काय असेल, आणि तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासाठी या ठिकाणी सांगणार आहे. तर जसं कोर्टाने सांगितलं काउन्सिलिंग प्रोसेस थांबवता येणार नाही, तर याचा अर्थ खूप सोपा आहे की जी प्रक्रिया नॉर्मली एम सी सीकडनं म्हणजे एन टी एनं रिझल्ट जाहीर केल्यानंतर मॅ मेडिकल काउन्सिलिंग कमिटीकडनं राबवली जाते, ती प्रक्रिया लवकरच आपल्याला आता सुरू होणं अपेक्षित आहे. म्हणजे काय, तर एम सी सी ही अशी संस्था आहे जी ऑल इंडियाचे मेडिकलचे जे प्रवेश असतात म्हणजे त्याच्यामध्ये मग फिफ्टीन पर्सेंट गव्हर्नमेंट कोटा असतो, एम्सचे हंड्रेड पर्सेंट सीट्स असतात, जिपमरचे हंड्रेड पर्सेंट सीट्स असतात, ई एस आय सीचे सीट्स असतात, एफ एम सीचे सीट्स असतात. ही जी काय प्रक्रिया लाभ राबवण्याचं कार्य आहे हे एम सी सी करतं. तर लवकरच आपल्याला एम सी सीकडनं ऑल इंडियाचं शेड्यूल उपलब्ध होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यात पार्टिसिपेट करायचं असेल, काहींना डीम युनिव्हर्सिटीला पार्टिसिपेट करायचं असेल, काहींना ई एस आय सीला पार्टिसिपेट करायचं असेल, अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं एम सी सीची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणं आवश्यक असतं. तर लवकरच ती प्रोसेस सुरू होईल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, कारण ऑलरेडी कोर्टाने सांगितलं आहे काउन्सिलिंग प्रक्रिया थांबवता येणार नाही. आणि जी डेट त्यांनी दिली आहे तर ती अगदी एक महिना पुढची दिली आहे. म्हणजे आज आपण मला वाटतं बारा तारीख असेल काहीतरी आज, आणि इथून पुढं अकरा तारीख पुढच्या महिन्याची किंवा आठ तारीख, दोन्हीपैकी कुठली डेट आहे फायनल मला माहीत नाही, परंतु जे आपण ओव्हरऑल बघितलं सगळीकडे त्यानुसार सांगतोय. तर एक महिन्यानंतरची ती डेट दिली आहे, याचा अर्थ <coughs> प्रक्रिया सुरू होईल आणि प्रक्रिया सुरू होत असताना ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियात जायचं असेल तर त्याच्याकडे काही डॉक्युमेंटची पूर्तता त्याला करावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यालाही त्याच्या डॉक्युमेंटची आता पूर्तता करावं लागेल, कारण जसंही ऑल इंडियाचं शेड्यूल पब्लिश होईल त्यानंतर लगेचच दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलचं सुद्धा शेड्यूल पब्लिश होतं. ऑल इंडियाचा जो काही राऊंड असतो त्याच्या साधारण एक वीक मागे आपला राऊंड असतो, त्यामुळं दोन्ही प्र ए ऑल इंडियाचे जे शेड्यूल येईल त्याला लगेचच लागून आपलं महाराष्ट्राचं सुद्धा शेड्यूल आपल्याला उपलब्ध होणारच आहे. दुसरं, जे विद्यार्थ्यांनी पी डब्ल्यू डी कोट्यामध्ये फॉर्म भरलेले होते त्या संदर्भाने सुद्धा आता लवकरच एम सी एम सी सीकडनं नोटीस पब्लिश होऊ शकते की आपण या दिलेल्या ठराविक ठिकाणी जाऊन आपलं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढून घ्यावं. तर त्याचीसुद्धा आपण वाट पाहतोय. म्हणजे मोस्ट प्रॉब्ली याच्या आधी असं पण झालेलं आहे की एम सी सीचं ॲडमिशनचं शेड्यूल येण्यापूर्वी मुलांनी जाऊन संबंधित ठिकाणी जाऊन हँडिकॅपचं सर्टिफिकेट घ्यावं यासाठी सूचना आलेल्या आहेत. तीच सूचना आता लवकरच आपल्याला येणं अपेक्षित आहे. ऑल इंडियाची सूचना आली की त्यानंतर लगेचच महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं सुद्धा त्याचा रेफरन्स घेऊन महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून सुद्धा तशी सूचना पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी उपलब्ध होईलच आणि त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करेलच. आता तुर्तास आपली एकच तयारी असली पाहिजे की जे शासनाकडनं घ्यायचे डॉक्युमेंट्स असतात ते आपल्याकडे उपलब्ध असले पाहिजे, जे अकॅडमिक्स डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे आपल्याकडे व्यवस्थित रेडी असले पाहिजे आणि येणाऱ्या आठवड्याभरामध्ये असं म्हणूया आपण की हे नोटिफिकेशन उपलब्ध होईल आणि त्यानंतर आपल्याला जे ज्यांचा स्कोअर हायर साईडला आहे त्याला ऑल ऑल इंडिया कोट्यामध्ये जातील आणि रेस्ट मुलांना जे ते महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून होणाऱ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जाता येईल. आता याच्यात तुमचा एक प्रश्न मला येऊ शकतो, तर तो प्रश्नाचा म्हणजे मला असं वाटतं की हा प्रश्न येईलच. तर प्रश्न असा येईल तुमचा की बाबा अजून तर एक कमिटी गठीत झालेली आहे, त्याचा निकाल आलेला नाही आहे, मग लगेचच प्रोसेस कधी सु कधी कशी सुरू होईल? तर योग्य आहे, कमिटीकडनं आठवड्याभरात अहवाल येईल. ज्या मुलांच्या स्कोअरमध्ये कुठेतरी मॅनिप्युलेशन झालेलं आहे किंवा घोटाळा झालेला आहे, होऊ शकतं त्यांना डिबार केलं जाऊ शकतं किंवा त्यांचे जे ग्रेस दिल ग्रेस दिलेले मार्क आहे ते रिवाईज होऊ शकतात आणि रँक रिवाईज होऊ शकतो. आपला स्कोअर बदलणार नाही, परंतु आपला रिझल्ट रिवाईज म्हणजे ऑल इंडिया रँक आपला रिवाईज होऊ शकतो. तर आपण बघूया एन टी एकडनं काय ऑफिशियल नोटिफिकेशन येतं. परंतु काउन्सिलिंग थांबव न थांबवण्याचं डिसिजन देऊन कोर्टाने एक प्रकारे हेच सांगितलं आहे की प्रवेश प्रक्रिया जी आहे ते लवकर पुढच्या काळामध्ये, आठवडाभरानंतर का होईना, त्याच्या गाईडलाईन येतील. कारण आता सात दिवसाची मुदत देऊन मला वाटतं आजचा तिसरा दिवस आहे, अजून चार दिवसच बाकी आहेत. जसंही तो अहवाल सादर होईल त्याबद्दलचं काहीतरी गाईडलाईन एन टी एकडनं इश्यू होतील आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेस जे आहे ते आपल्याला सुरू होताना पाहायला मिळतील. सो एक ओव्हरऑल जर काय पालकांसाठी थोडीशी माहिती महत्त्वाची वाटली म्हणून मी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा चॅनल बघितला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.